स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त देगलूर इथं फळवाटप कार्यक्रम. देगलूर शहराचे माजी नगराध्यक्ष आणि काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमास नागरिक आणि मान्यवरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या कार्यालयात मलगीरवार आणि प्राध्यापक सिकंदर देशी यांच्या सत्कारानं झाली. त्यानंतर मान्यवर उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले आणि रुग्णांना प्रेमपूर्वक फळवाटप करण्यात आले. याप्रसंगी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेश देवणीकर तसेच रुग्णालयातील इतर डॉक्टर आणि आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाला श्वेता बसवराज पाटील, शरीफ मामा, नंदाताई देशमुख, प्राध्यापक उत्तमराव कांबळे, सय्यद सर, ॲडव्होकेट कापसे, राजू पाटील लक्षणकर, डॉक्टर शिकारी व्यंकट झरीकर, धनराज पाटील, डॉक्टर सैलानी यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी नगराध्यक्षपद भूषवल्यापासून देगलूर शहरात विविध विकास कामं राबवून दाखवली आहेत. त्यांचा हा सामाजिक उपक्रम जनसेवा, समाजभान आणि जनते एकतेचा संदेश देणारा ठरला. नागरिकांनी त्यांच्या या कार्याचं कौतुक केले. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
देगलूर शहरामध्ये आज स्वातंत्र्य दिनानिमित्त व तसेच कैलासवासी वसंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त देगलूर शहरामध्ये मोगलाजी अण्णा शिरशेटवार मित्र परिवाराच्या वतीनं आज उप जिल्हा रुग्णालय येथे फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आपण पाहू शकता की आज देगलूर शहरामध्ये थेट प्रक्षेपण आणि आपल्यासोबत मोगलाजी अण्णा शिरशेटवार जोडले गेले आहेत. तर काय सांगाल की कैलासवासी वसंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आज मोठ्या प्रमाणात सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आज फळ वाटपाचा कार्यक्रम करण्यात येत आहे.
आमचे श्रद्धास्थान, आमचे लोकनेते कैलासवासी माननीय माजी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्व काँग्रेस पक्षीय सर्व देगलूरवासियांनी या ठिकाणी फळ वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांनी वसंतराव साहेब यांनी गोरगरिबांचे कैवारी होते आणि देगलूरवर सर्वात जास्त प्रेम करणारे आमचे वसंतराव साहेब होते. त्यांच्या जयंतीनिमित्त या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्या- त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे.
सर्वप्रथम माझ्याकडून सर्वांना जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या क्षणी आपले कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांचा पण आपण स्मृती दिन निमित्त आपल्या काँग्रेसच्या कार्यालयामध्ये त्यांच्यासाठी स्मृतीसाठी थोडा वेळ शांतपणे त्यांच्या अभिवादन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज त्यांच्या स्मृतीनिमित्त आज आपण इथे शासकीय रुग्णालयामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
आज आम्ही सर्वजण काँग्रेसचे जे हे कार्यकर्ते इथे जमलेले आहोत ते सर्वजण वसंतराव चव्हाण साहेबांनी जे आपल्या काँग्रेस पक्षाला पडत्या काळामध्ये साथ देऊन एवढे खंबीरपणे उभा केलेले आहेत, त्यांच्या या स्मृतीची आठवण करून आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांच्यासाठी म्हणून त्यांच्या त्यांच्या आठवणीमध्ये एक सामाजिक कार्य या दृष्टीने आज इथं सर्वजण जमून या शासकीय रुग्णालयामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम या स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि त्यांच्या स्मृतीनिमित्त करत आहोत.
देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व तसेच माजी नगरसेवक, माजी नगरसेवक मोलाजी शिरशेटवार, तालुका अध्यक्ष बसवराज पाटील व अनेक असे मान्यवर आहेत जो आपण पाहू शकतो की प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर, तसेच सय्यद सर, अनेकांनी मान्यवरांनी आज देगलूर शहरामध्ये चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे की वसंतराव चव्हाण यांचा स्मृतिदिनानिमित्त गोरगरीब रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम देगलूर शहरात उपजिल्हा रुग्णालय येथे वाटप करण्यात येत आहे. देगलूर शहरात मी Syed Sami, news twenty four live, Deglur.